नमस्कार मंडळी, नवरात्रीत प्रत्येक दिवसाशी जोडलेले रंग का बदलतात? कोणत्या दिवशी कोणता रंग परिधान करावा आणि त्यामागील अर्थ काय आहे? प्रत्येक रंग देवीच्या विशिष्ट रूपाशी जोडलेला आहे. प्रत्येक रंगाची स्वतःची एक कंपने असतात. त्या रंगामुळे वातावरणात एक विशिष्ट सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे त्या दिवशी देवीच्या आराधने तो रंग धारण केल्याने भक्ताला मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक लाभ मिळतो. चला तर मग जाणून घेऊया नवरात्रीचे 9 दिवस आणि त्यांचे खास रंगांचे महत्त्व. प्रथम दिवस प्रतिपदा. हा दिवस देवी शैलपुत्रीचा असतो. पांढरा रंग शांती, पवित्रता आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. शैलपुत्री म्हणजे पर्वतराज हिमालयाची कन्या. भक्त या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करतात आणि शुद्ध मनाने देवीला नमस्कार करतात. हा रंग घरात शांती, आनंद आणि सकारात्मकता आणतो. दुसरा दिवस द्वितीया. हा दिवस ब्रह्मचारिणी देवीचा असतो. लाल रंग उत्साह, ऊर्जा आणि तडफदार शक्तीचे प्रतीक आहे. या दिवशी देवीला लाल रंगाचे फुलं, वस्त्र अर्पण केले तर आयुष्यात धैर्य आणि यश प्राप्त होते. भक्त या दिवशी लाल वस्त्र परिधान करतात. उपवास करणाऱ्यांना लाल रंग आध्यात्मिक प्रगतीची प्रेरणा देतो. तिसरा दिवस तृतीया. हा दिवस चंद्रघंटा देवीचा आहे. निळा रंग स्थैर्य, गूढता आणि शांतीचे प्रतीक आहे. चंद्रघंटा देवीचे स्वरूप अत्यंत दिव्य असून घंटा समान नादाने नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. या दिवशी निळा रंग धारण केल्याने मन स्थिर राहते आणि अडथळे दूर होतात. चौथा दिवस चतुर्थी. हा दिवस कुष्मांडा देवीला अर्पण असतो. पिवळा रंग आनंद, प्रकाश आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. कुष्मांडा देवीने आपल्या हास्याने संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती केली असे मानले जाते. म्हणून या दिवशी पिवळा रंग धारण केल्याने जीवनात सकारात्मकता आणि आरोग्य वृद्धिंगत होते. पाचवा दिवस पंचमी. हा दिवस स्कंदमाता देवीला समर्पित असतो. हिरवा रंग समृद्धी, प्रगती आणि संतुलनाचे प्रतीक आहे. स्कंदमाता ही कार्तिकेयाची आई आहे. या दिवशी हिरवा रंग धारण केल्याने कौटुंबिक आनंद, सुखशांती आणि नातेसंबंध अधिक मजबूत होतात. सहावा दिवस षष्ठी. हा दिवस कात्यायनी देवीचा आहे. राखाडी रंग संयम, सामर्थ्य आणि धैर्य दर्शवतो. देवी कात्यायनी महिषासूर मर्दिनी म्हणून ओळखली जाते. या दिवशी राखाडी रंगाचे वस्त्र परिधान केल्यास शत्रूंचा नाश होतो आणि जीवनात आत्मविश्वास वाढतो. सातवा दिवस सप्तमी. हा दिवस कालरात्री देवीचा आहे. हा रंग त्याग, शक्ती आणि आध्यात्मिकतेचे प्रतीक आहे. कालरात्री देवीचे स्वरूप भयंकर असले तरी ती भक्तांना सर्व संकटांपासून वाचवते. केशरी रंग धारण केल्याने आध्यात्मिक उन्नती होते आणि भीती दूर होते. आठवा दिवस अष्टमी. हा दिवस महागौरी देवीचा असतो. हा रंग करुणा, शांतता आणि आध्यात्मिक प्रकाशाचे प्रतीक आहे. महागौरी देवी पवित्रतेचे मूर्त रूप मानली जाते. या दिवशी मोरपंखी रंग धारण केल्यास जीवनात शुद्धता, समाधान आणि मानसिक शांती लाभते. नववा दिवस नवमी. हा दिवस सिद्धिदात्री देवीला समर्पित आहे. गुलाबी रंग प्रेम, स्नेह, सौंदर्य आणि दैवी कृपेचे प्रतीक आहे. सिद्धिदात्री देवी भक्तांना सर्व प्रकारच्या सिद्धी आणि आशीर्वाद देते. या दिवशी गुलाबी रंग धारण केल्याने आयुष्यात आनंद, प्रेम आणि सौंदर्य वाढते. तर मंडळी, नवरात्रीत रंगांचे महत्त्व हे फक्त फॅशन किंवा परंपरा नसून ते आध्यात्मिक ऊर्जा आणि देवीच्या कृपेचे प्रतीक आहे. प्रत्येक दिवसाचा रंग आपल्याला जीवनात नवी प्रेरणा, नवा संदेश आणि सकारात्मक ऊर्जा देतो. माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.